लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा SANGLI.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
राज्यात अत्याचाराच्या घटना वाढत आहेत. पुण्यात पुन्हा अत्याचाराची घटना घडली आहे. 11 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करण्यात आला आहे. यामुळे पुणे जिल्हा पुन्हा हादरला आहे. 67 वर्षाच्या व्यक्तीने हे विकृत कृत्य केले आहे. या नराधमाला अटक करण्यात आली आहे. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिलीप नामदेव मते असं या अत्याचाराच्या घटनेतील आरोपीचे नाव आहे. पुण्यात खडकवासला परिसरात इयत्ता 5वीमध्ये शिकत असलेल्या 11 वर्षांच्या मुलीवर एका विकृत नराधमाने अत्याचार केला आहे. खाऊसाठी पैसे देण्याचे आमिष दाखवून लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना खडकवासला येथे घडली आहे. या प्रकरणी हवेली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून दिलीप नामदेव मते, वय वर्ष 67, राहणार खडकवासला याला अटक करण्यात आली आहे. आरोपीने खाऊसाठी पैसे देण्याचे सांगून घरात नेऊन अत्याचार केल्याचे मुलीने सांगितले आहे. यानंतर पालकांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. या प्रकरणी हवेली पोलीस स्टेशनमध्ये पालकांच्या तक्रारीवरून या घटनेबाबत गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी सूत्रे हलवली. त्यानंतर आरोपी दिलीप नामदेव मते याला पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे. या प्रकरणी पुढील तपास हवेली पोलीस करीत आहेत. Bureau report, 7 Star News, Vita.